नमस्कार, Rutuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आजची रेसिपी आहे मटणाचा रस्सा. मटणाचा बेत आज आम्ही केलेला आहे. तर मटणाचा रस्सा, मटणाचं सुक्कं असं आज मी करणार आहे. तर प्रथम मटण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि त्याला हळद, मीठ, कच्चा मसाला असं टाकलेला आहे. आणि कुकरमध्ये प्रथम मी काय केलेलं आहे, चरबी परतून घेतलेली आहे. तर त्या चरबीला साधारण वाटीभर तेल निघलेलं आहे. तर मी ती तेल जास्तीचं ओतून काढलेलं आहे आणि त्याच्यामध्येच जो मटणाचं वाटण असतं ते मी परतून घेणार आहे. तर बराच वेळ ती चरबी जेवढी तुम्ही परतून घेचाल तेवढं ते तेल जास्त निघतं. ती तेलामध्ये चांगली फ्राय करून घ्यायची, त्यामुळे भरपूर तेल सुटतं. आणि इथं मी वाटण काढलेलं आहे. वाटणासाठी मी घेतलेलं आहे कांदा, खोबरं, कोथिंबीर, आलं, लसूण आणि भाजलेले तीळ. भाजलेले तीळ डायरेक्ट वाटणात बारीक करताना टाकायचे नाही. थोडंसं वाटण बारीक केल्यानंतर नंतर ते तीळ टाकायचे किंवा सेपरेट तीळ बारीक केलं तरी चालतील. मग ते वाटण तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आणि पुदिना पण वापरायचा. पुदिना वापरल्यावर पण चांगलं लागतं. आणि आता हे वाटण मी तेलामध्ये परतून घेणार आहे. आणि हे जे मी हळद मीठ लावलेलं होतं ते कुकरमध्ये टाकून घेणार आहे, कारण चरबी परतलेली आहे. आणि हे सगळं हलवून कुकरचं झाकण लावून ठेवायचं, कारण त्याच्यामध्ये पाणी वगैरे ओतायचं नाही. ते तेला मिठामध्येच, तेल हळद मीठ ह्याच्यामध्येच ते चांगलं शिजू द्यायचं. जरा सुरुवातीला गॅस फुल ठेवायचा आणि नंतर थोडासा मंद आचेवर ठेवायचा, म्हणजे ते चांगले होतं. पटकन भरभर भरभर असं फुल गॅसवर जर तुम्ही ठेवलं तर ते चांगलं नाही होणार. तर कमी गॅसवर चांगलं शिजू द्यायचं. वेळ लागतो पण सगळं रस्सा सुक्कं सगळं छान लागतं. आणि ज्यावेळेस आपण हे हळद मिठामध्ये शिजवून घेतो ना, त्यावेळेस जरा मीठ जास्त वापरायचं, म्हणजे आणि वाटणामध्ये कमी जरा वापरायचं मीठ, कारण ह्याला ऑलरेडी जास्त आपण मीठ टाकलेलं असतं. तर वाटणात कमी वापरून मटण करताना जास्त वापरायचं, म्हणजे ते पीस छान लागतात. आणि हे जे मी घेतलेलं आहे कोथिंबीर, पुदिना, आलं, लसूण, कांदा, खोबरं हे सगळं आता परतून घेणार आहे. आणि परतून थंड झाल्यानंतर मी मिक्सरला ते बारीक ग्रेव्ही करून घेणार आहे. आणि ग्रेव्ही केल्यानंतर आपल्याला ते कमी तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे, कारण ऑलरेडीच ह्याला मटणाला भरपूर चरबी आहे आणि त्याचं भरपूर तेल सुटलेलं आहे. त्यामुळं नंतर मग आपण ज्यावेळेस रस्सा करतो ना त्यावेळेस ते असा तवंग तरीवरती येते. ते आत्ता दिसत नाही आपल्याला रस्सा केल्यावर वगैरे, पण ज्यावेळेस रस्सा उकळतो ना त्यावेळेस वरती तरी येते. आणि शक्यतो काय करायचं, लोखंडी कढईमध्येच नॉनव्हेज मटणाचा रस्सा वगैरे छान होतो. लोखंडी कढईमध्ये वाटण परतताना खाली लागणार नाही याची काळजी घ्यायची, कारण लोखंडी कढईमध्ये वाटण चिटकतं खाली. आणि आता ग्रेव्ही झालेली मी परतायला घेतलेली आहे. ती सारखी हलवत राहायची, नुसतंच ती ग्रेव्ही टाकून <clears throat> गॅसवर ठेवायची नाही, कारण ग्रेव्ही खाली चिटकते त्याच्यामध्ये खोबरं वगैरे असल्यामुळे आणि लोखंडी कढई पातळ असते बुडामध्ये, त्याच्यामुळे ते पटकन चिटकतं. तर मटणाला मी अजून पाणी ओतलेलं नाही. ज्यावेळेस ते शिजत येतं त्यावेळेसच पाणी ओतायचं, आपल्याला मिठाचा रस्सा काढायचा असतो म्हणून. तर इथं मी मसाला परतत आल्यानंतर एव्हरेस्ट मीठ मसाला टाकणार आहे आणि घरकुल मसाला, असे दोन मसाले मी वापरणार आहे. आणि घरगुती जो आपला कच्चा काळा हे सॉरी घरगुती जो काळा मसाला असतो तो टाकणार आहे मी. हे परतत आलेलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये मी सगळे मसाले टाकून घेणार आहे. आणि हे थोडा वेळ हलवून घ्यायचं आणि गॅस बंद करून टाकायचं, म्हणजे आपलं मटणाचं वाटण रेडी आहे. आणि हे रेडी झालेलं वाटण ज्यावेळेस मटण शिजतं त्यावेळेस मी सुक्कं कसं करते ते सांगते. तर त्या कुकरमधलं मिठाचा रस्सा सगळा ओतून काढायचा आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी मिठाचं ठेवायचं, नाहीतर ते काढल्यानंतर आधी वाटण टाकून परतून घ्यायचं आणि मग मिठाचा थोडा रस्सा अर्धी वाटी वाटीवर टाकायचा आणि त्याच्यामध्ये ते थोडा वेळ शिजू द्यायचं. असं सुक्कं करून बघा एकदा तुम्ही, किती छान लागते बघा. आणि आता ही माझा मसाला परतत परतत आलेला आहे. आणि मी तुम्हाला ह्याच्यामध्ये थोडंसं कच्चं वाटत होतं तर त्याला मी गरम पाणी ओतलेलं आहे आणि थोडा वेळ शिजू दिलेला आहे.
आता हे तुम्हाला दाखवलं मी पाणी ओतून काढलेलं आहे. आता ही मसाला मी त्याच्यामध्ये टाकत आहे आणि थोडंसं मिठाचा रस्सा ओतून त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. थोडा वेळ असं 5 मिनटं ते शिजू द्यायचं. मसाला त्याच्यामध्ये उतरू द्यायचा. ज्या थोडा मसाला मी काढून ठेवत आहे आणि त्याच्यामध्ये जो मिठाचा रस्सा काढला होता तो मी कढईमध्ये आता ओतणार आहे. ते अशा पद्धतीने सुक्कं झालेलं आहे, दाखवलेलं आहे कुकरमध्ये मी तुम्हाला. आणि आता त्या मसाला जो आहे कढईतला त्याच्यामध्ये मिठाचं पाणी ओतून घ्यायचं. थोडंसं सुक्याला ओतून नंतर रशाला ओतून घ्यायचं. रस्सा मी थोडाच करणार आहे. तर आता ह्या सुक्याला आणि रश्श्याला कोथिंबीर चिरून टाकायची आहे. रस्सा आणि सुक्कं रेडी आहे. उकळी आली का आमटी रेडी झाली. तर हे अशा पद्धतीचं मटणाचं ताट रेडी आहे. तर ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशा पद्धतीनं इथं रस्सा, सुक्कं, भाकरी आणि कांदा आणि लिंबू ठेवलेलं आहे ताटामध्ये. अशा पद्धतीने मटणाचं ताट रेडी आहे. तर कशी वाटली माझी ही रेसिपी नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.